Bhagwat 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 मम्मीनं तुला पसंत केलंय.
स्वारी अर्पू मम्मीला नकार आहे म्हणून सांग स्पष्टपणे. मी फक्त तुझ्याशीच लग्न करणार आहे, मम्मीशी नाही.
गाढवा काय लाज बीस आहे का नाही तुला?
काय झालं आता?
कसली वेली मी?
काय झालं? ह्यात काय पाहिजे?
मला वाटलं अजून काय झालं बाबा, मला लगीन करायला का नको म्हणाले.
हो हो, लग्नाचं म्हणते होय.
हम्म असं
अगं मी लग्नासाठी आधी तसले ती अं, इथं बांधते ती की काय बांधते ती कपाळाला बाशिंगण मंडवळ्या आणि काय असेल ते तयार करून ठेवलंय.
मंडुळ्या. हा
कधी करायचं सांग फक्त.
आता मम्मीला विचारलं करू हा?
हा, मम्मी तर तयार झाली ना म्हणा, नो टेन्शन आहे ना.
हा तयार झाली तयार झाली.
बर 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 चालते. तारीख काढली का काढायची?
आधी तुला सांगावं म्हणलं आणि परत काय असेल ती बघू आपण.
हो, माझ्यासाठी सरप्राईज दिलं म्हण की मग तू.
हा बर बर, पेढे बिडे काय तर दे की मग.
वा वा, छान छान.
लग्न माझं जमलंय आणि पेढ्या पण मीच द्यावं लागते ते.
हा. मग आता तुझं
आणि तू अक्षता टाकाली हा.
अगं मी पण उभा राहणार की तुझ्याकडे असा. लग्न आपलं दोघांचं आहे की मग. असे काम करू.
काय द्यायचं म्हणलं की लग्न तुझं आहे तू दे, आणि काय द्यायचं नाही म्हणले लग्न माझं आहे मी काय देत नाही.
अगं तसं पण तू मोठ्या घरची.
मग तो अक्षता टाकाली तुझ्यासोबत लग्नच करायला का?